ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुण्यामधील सुप्रसिद्ध मातोश्री भेळनं 25 वर्षांचा यशस्वी प्रवास पूर्ण करत आंबेगाव बुद्रुक इथे नव्या शाखेचं उद्घाटन केलंय. शनिवारी 27 डिसेंबर रोजी संध्याकाळी 7 वाजता अक्षर ब्रह्मा प्युअर व्हेज, कॉस्मॉस बँकेच्या जवळ, भारती विद्यापीठ रोड इथे हा सोहळा उत्साहात पार पडला. मातोश्री भेळचे संस्थापक संतोष उभे यांनी 1997 साली संघर्षामधनं या व्यवसायाची सुरुवात केली. सन 2000मध्ये कोथरूड इथे मातोश्री भेळची अधिकृतपणे स्थापना करण्यात आली आणि तिथूनच पुणेकरांच्या पसंतीचा ब्रँड तयार झाला. चव, स्वच्छता आणि ग्राहकांवरील विश्वास या मूल्यांमुळे आज मातोश्री भेळ कोथरूड, वारजे, पिंपळे सौदागर आदी भागांमध्ये यशस्वीपणे विस्तारलेली आहे. 25 वर्षांच्या निमित्तानं मे 2025मध्ये सिटी प्राईड रिलायन्स डिजिटल कोथरूड इथे देखील नवीन काउंटर सुरू करण्यात आलाय. या टप्प्यापासून योगेश पवार हे व्यावसायिक भागीदार म्हणून सहभागी झाले. ब्रँड विस्तार आणि आधुनिक नियोजनामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. आपली सेवा हेच आमचं समाधान या ब्रीदवाक्यासह मातोश्री भेळ पुढील वाटचाल करत आहे.
संतोष लहूबे, राहणार म्हणजे गाव आमचे कोंडूर, साध्या मुळशीमधील साध्या गावातून येऊन पुण्यामध्ये 200 रुपयामध्ये हॉटेलमध्ये काम करून पुढं पुढं हॉटेलमध्ये शिकून स्वतःचा व्यवसाय मी आज 25 वर्षे करीत आहे आणि एक चांगली प्रगती आमची झाली आहे. लोकांना उत्कृष्ट प्रकारची क्वालिटी देऊन आम्ही लोकांच्या मनामध्ये रुजू राहिले. चांगल्या प्रकारची क्वालिटी देऊन आपली यशस्वी झालेले आम्ही आज. म्हणजे आम्ही जे मटेरियल वापरतोय सगळं सर्व उत्कृष्ट प्रकारचं असतंय, सगळं चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आणि एकदम मस्त टेस्ट आहे.
माझे नाव योगेश पवार. मी राहणार पुणे कोथरूड. आता आपण नव्याने कात्रज भारती विद्यापीठच्या बॅक गेटजवळ मातोश्री भेळ हे एक आपण फक्त नाव नाही पण एक चांगली चव देण्याचा जो आपला कायमस्वरूपी प्रयत्न आहे तेच आपण इथे देण्यासाठी आलो आहोत. कोथरूडमध्ये ऑलरेडी आपलं सर्वात खूप छान आहे, तीच चव कात्रजकरांना द्यायची आहे. ह्या हिशोबाने आम्ही ह्या एरियामध्ये पदार्पण केलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मातोश्री ब्रँड हा खूप वर्ष जुना आहे, म्हणजे 25 वर्ष आधीपासूनचाच, पण कागदोपत्री तो 25 वर्षापासून याच्यामध्ये आहे. वयाच्या लहानपणापासून यांनी ह्या क्षेत्रात काम केलं, ह्या क्षेत्रात त्यांचा अनुभव आणि त्या क्षेत्राचं जे डेडिकेशन आहे त्याच्यातून त्यांना कळलं की लोकांना काय आवडतं, आपण त्यांना काय दिलं पाहिजे, किती प्रमाणात दिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज त्यांच्याजवळ आहे. आणि ते करत करत म्हणजे तो अनुभव आता ते पूर्णपणे जे आपले ग्राहक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी पूर्ण आपलं आयुष्य म्हणा किंवा ते त्यांची चव आहे त्यांच्यासाठी त्यांनी पूर्ण प्रमाणात आणलेली आहे आणि त्यांचा तो सदैव प्रयत्न आहे. आम्हालाही त्यांचा खूप अभिमान वाटतो की त्यांचा जो प्रामाणिक प्रयत्न असतो की आपल्याला कस्टमरला काय द्यायला पाहिजे, नक्की किती द्यायला पाहिजे, लोकांना काय आवडतं, कसं आवडतं, हायजीन आहे किंवा ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या खूप छानपणे करतायत. त्यामुळे यांच्याबरोबर आम्हाला भागीदारीत व्यवसाय करताना खूप आनंद होतोय आणि मला आशा आहे की आम्ही आता काही प्रमाणात आहोत, पण नेक्स्ट कदाचित पुढच्या काही वर्षांमध्ये तुम्हाला इतक्या प्रमाणात हे अवाढव्य साम्राज्य दिसेल. फक्त हे ह्यांच्या हाताच्या चवीमुळेच, ह्यांच्या कलेमुळेच, ह्यांच्या 25 वर्षाच्या अनुभवामुळेच हे सांगताना मला खूप आनंद होत आहे. आणि आज तुम्ही बघताय आपलं सगळं चांगलं ओपनिंग झालेलं आहे, कस्टमरचाही प्रतिसाद चांगला आहे, सगळ्यांचे.
नाव.
आपल्या भारती विद्यापीठ आणि आंबेगावच्याच भागामध्ये भव्य असं मातोश्री भेळचं उद्घाटन झालेलं आहे आणि मातोश्री भेळच्या माध्यमातून खवय्यांसाठी आणि इथल्या नागरिक बंधू भगिनींसाठी, मुलं मुलींसाठी, अस्सल खाणाऱ्यांसाठी चवीचं ठिकाण म्हणजे गाजलेलं प्रसिद्ध मातोश्री भेळ हे पहिल्यांदा कोथरूडमध्ये सुरुवात झाली. अनेक ठिकाणी आपण मातोश्री भेळ पाहिलंच असेल. तर सगळ्यांना विनंती करतो या चॅनलच्या माध्यमातून की सगळ्यांनी आमचे मित्र उद्योजक संतोष उभे आणि योगेशजी पवार यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना विनंती आहे. ते या संपूर्ण हॉटेलचे प्रोप्रायटर आहेत, त्यांच्या वतीने मी विनंती करतो सगळ्यांनी या आणि एकदा टेस्ट जरूर करा. आहेत संतोष उभे यांच्या चवीच्या बद्दल ते बोलत होते. ग्राहकांच्या मनामध्ये शेकडो ग्राहक ग्राहक त्यांनी आतापर्यंत एकदम खुश केलेले आहेत त्यांच्या चवीमुळे आणि माल फ्रेश असतो असं ते म्हटले. मी परत एकदा मुद्दाम सांगितलं, आजपासून या ठिकाणी भारती विद्यापीठच्या मागे आंबेगाव भागामध्ये कात्रज जवळ आजपासून जोरदार उद्घाटन झालंय. सगळ्या इथल्या भागातल्यांनी आणि पुण्यातल्यांनी सुद्धा जरूर येऊन एकदा भेट द्या. एकदा खाल तर 10 वेळा याल, भरपूर वेळा याल.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.